नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. स्वीटी बघा किती शांत बसली आहे ती आणि गोल्डनला मात्र आमच्या नुसती घाई झाली आहे बघा. काय एवढी घाई करायची आहे? तर तो सारखा नुसता मला सांगतो की चल चल म्हणून. तर मी त्याला सांगते इतक्यात जायचं, इतक्यात जायचं नाही, शांत बस. काय नाचतोस, का नाचतोस तू एवढा? शांत बसायचं, वेळ आहे अजून. मी आपलं सगळं सामान, त्याचा ड्रेस वगैरे इथे आणून ठेवलाय. तर तो म्हणतोय की चल चल जाऊया म्हणून. स्वीटी बघा की शांतपणे बसली आहे. स्वीटीला कधीच आमच्या घाई नसते, शांत असणार. गावी गेल्यावरती पण हा सारखा फिरत असतो इकडे तिकडे आणि इतका हैराण होतो तरी पण तो फिरतच राहणार. हिचं तसं नाही, ही फिरून आली ना आणि तिला असं वाटतं की मी दमली आहे आता, तर ती थोडा वेळ आराम करते. नंतर ज्यावेळी ती ओके होते ना त्यावेळी मग ती परत फिरायला जाते. अशी स्वीटी आहे. स्वीटी आमची खूप शांत आणि गोल्डन आमच्या त्याच्या उलट. अशी दोघं जण दोन तऱ्हेची आहेत. तर गेल्या वेळी पण मॅच होती रविवारी आणि आत्ता पण शनिवार रविवार 2 दिवस मॅच होती. तर गेल्या रविवारी गोल्डन इतका फिरलाय तिकडे, म्हणजे तिकडे ज्या ठिकाणी मॅच होती आमच्या जवळच अगदी, तर त्यापासून म्हणजे तो सारखा नुसता जाऊन मग त्यांना बघायचा, कारण की हे सगळी जणं तिकडेच होती मॅचकडे, त्याच्यामुळे तो त्यांच्याकडे जायचा, बघून यायचा, परत घरी यायचा. दुपारी झोपला सुद्धा नव्हता तो. आणि नंतर संध्याकाळी त्याची पूर्ण बॅटरी डाऊन झाली होती. इतका तो हैराण झाला की नंतर मग शेवटी आईने त्याला तिकडून ग्राउंडवरून घेऊन आल्या त्या घरी. आणि ते घेऊन आल्यानंतर हा साहेब जो काय झोपला, जो म्हणजे आम्ही घाबरलो त्याला बघून की अरे याचं काही झालं काय नक्की. आणि नंतर मग हे ज्यावेळी सगळे आले ना घरी त्यावेळी मग तो परत उठला आणि मग तो नॉर्मल झाला परत. पण त्यावेळी आम्हाला घाबरवलं नंतर. तर म्हणून मग मी आज ह्यांना सांगितलं की आज म्हटलं ना आम्ही येणार नाही आहोत, कारण की हे सकाळीच गेले तिकडे मॅचला. त्याच्यामुळे मी ह्यांना सांगितलं होतं की आम्ही काही येणार नाही, कारण की हा पण ऐकणार नाही तिकडे गेल्यावरती, हा तुमच्या मागणं फिरत राहणार, तुम्ही तिकडे दिवसभर तिकडे मॅचकडे, मग हा पण तुमच्याबरोबर, आणि मग बांधून जरी ठेवलं तरी तो ऐकत नाही, मग सारखा ओरडत भुकत राहणार की मला बांधून ठेवलाय वगैरे असं तर राग काढत बसतो. म्हणून म्हटलं आम्ही इथे राहतो, संध्याकाळी म्हटलं तुम्ही न्यायला या, मग संध्याकाळी म्हटलं आम्ही येणार. तर आता कधी येतील बघूया, आता काय फोन नाही आला, पण आम्ही इथं तयारी करून राहिलोय. आणि गोल्डन आमच्या घाई लागली आहे सारखी, बसलाय बघा वाट बघत बसलाय आता. तर त्याचं असं चालू असतं. आणि तिकडे कसं गावी एक तर ऊन, आता किती ऊन बाहेर आहे आणि गरमी आता इतकी होती आहे ना की आपल्याला समजतं ना बाबा उन्हात आपल्याला नाही जमत तर गप घरात यायचं ते नाही. हिला नाही, हिला बरोबर असता, ही जर बाहेरून आली ना उन्हातून काय मग घरात गप येऊन आराम आधी करणार, नंतर मग तिचं ओके तिला वाटलं ना तर ती बाहेर जाते, असं तिचं आहे. ह्या अजिबात नाही, ह्याला नुसतं सगळं फिरायचं असतं, बाकी काही नाही. तसा हा आमचा गोल्डन. हे बघा स्वीटीला कोण न्यायला आलंय ते, स्वीटू आणि गोल्डनला.
कोण आहे का? कोण यायला आलोय? हा भेटले.
झालं, भेटून झालं त्यांचं. गोल्डन बघतोय का डोकं पुढेच बसून होती. अय पिल्ल्या, काय आता ओळखले. शिडी महिन्यात ही आली मला न्यायला.
सुटे झालं, जा बसा तुम्ही.
काय अगदी
सुटी येत आहे मागे. बघ अशी बसली आहे बघ.
हे स्वीटीचीच ना तू दिदली स्वीटी तुझी. गोल्डू कोण आहे रे? बघितलंस तू तिला?
सगळं ठेवून बस, बंद केलं.
गोल्डू बघितलंस तिला? ए पिले, पिलू बघा कशी बसली आहे ती, अगदी शांतपणे. हा, आणि स्वीटी ती भेटली दोघही जण. आणि स्वीटी आता पाठी बसली आहे. हे आता गेले तिकडे वडापाव आणण्यासाठी, त्याच्यामुळे इथे गाडी थांबवली आम्ही. पिलू वेगळे ओळखलं नाही बरोबर. आणि स्वीटी तिकडे आहे पाठी. स्वीटी त्यांना बघतीये ते कुठे गेले म्हणून. गोल्डू पण बसलाय. गोल्डू पण खुश झाला ना गोल्ड्या. ए गोल्डू, ए गोल्डू, किती शांत बसली आहे ती आता. बघा किती प्राण्यांना कळतं ते की आपली माणसं आहेत, आपण कुठे दुसरीकडे नाही चाललोय. येताना जरा म्याव म्याव केलेलं, पण आता आम्ही दिसल्याबरोबर ती खुश झाली. तिला कळलं की ही आपलीच माणसं आहेत ती. आणि कोण आजूबाजूने जातात ती यांना दोघांना बघतायत वाकून. मग अशी बसलीये. बाबडू थंडी लागली, गार झालंय. कोणतरी माझ्या पाठीमागे आलंय. ए बाबडे, त्यांना बघतीये ती. काय तुझं कुठे जाणार नाही तुम्हाला टाकून, कळलं? सुटी आजही दोघ जण भेटली ना, पिलू आणि स्वीटी, असं मला गोलूची आठवण आली. कारण गोलू आम्ही घरी गेलो की गोलू तसा यायचा स्वीटीला भेटायला, गाडी तसा यायचा. तसे मला ते गोलूच वाटलं. आणि ही पण गोलू सारखीच होती ना, तो पण व्हाईट कलर मध्ये होता, ही पण तशीच आहे, त्याच्यामुळे गोलूचीच आठवण झाली. कुठे झाली तू? तिला पुढे जायचंय आहे ती, तुला लय काळजी ना तिची. स्वीटीला बरोबर कळतं आपली आहे ती. बाबडू कोणाला बघते ग तू?
थांब गोल्डन, तुला देऊया, थांब जरा.
अंडा पाव.
त्याला वास आलाच असणार आहे. तू खा, दोन्ही खा.
दोन्ही खाता.
खा, भूक लागली ना. वडापाव नाही भेटला, अंडा पाव भेटलाय.
थोडं पोहोचव ना, वेळ लागणार होता. तू तुझा खा.
जा बाय तुझा या.
बरोबर कळलं हा?
ते काय कर हो पिलुडी.
तिथं बस, तिथं बस.
आता काय भेटतास स्वीटी? ए चला उतरा, गोल्डन गेलो फिरा.
हा.
चल उतर. ओय
ठीक आहे, ठीक आहे, चला मी जस्ट पोचलोय बघ. हा ठीक आहे.
ये ये.
गो डांबीस माका वाटलं सोयन बसा बीच असत नाही. चल आता उतर खाली.
ती पोचली, ती बरोबर ते त्यांच्या कंपाऊंडच्या इथून जाणार. ते बघा तिथे आहे. ते फिरेल आणि गोल्डन त्या साईडला. ते रात्रीची फिरे असतात बघा. स्वीटी तिथेच राहून ऐकते त्यांचा आवाज. ते बरोबर माहित आहे आपली माणसं असतात, त्यांच्या पाठूनच राहायला पाहिजे ते. ए स्वीटी, हा कार्टून आता काय अगदी. आला आला.
चल कडे जाऊया. हा आता काठी आता थंयसर लागा तोंडा बिंडा
कसं येतलस बघ.
हळशीत माझ्या
नाही झेपली स्वीटी, तुमका बघून तकडे गेला धावत तकडे.
काका ते ह्याच्यात आता येतात. चल ये.
हळू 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 केवढ्या गोंड्या ही बघ.